सद्गुरुनाथ महाराज की जय. परमपूज्य गुरुदेवता श्री कलावती माता की जय. जय राधे कृष्ण जय गोपाल कृष्ण श्री गुरुदेव दत्त. ओम नमः शिवाय. तर आज आहे मंगळवार आणि मंगळवारी रेसिपीचे व्हिडिओ मी अपलोड करेन असं मी सांगितलेलं होतं, तर त्याप्रमाणे व्हिडिओ येणारच. म्हणजे मंगळवारी रेसिपीचा व्हिडिओ आहे तर रेसिपीचा व्हिडिओ येणार, संध्याकाळपर्यंत येईल. थोडंसं टाईम चेंज करायचं आहे, ते पण मी सांगेनच, टाईम कुठल्या टाईमला आता व्हिडिओ येतील तर ते पण मी पुढं सांगेनच. तर सकाळी एक कॉल आलेला होता, त्याच्यासाठी मी हा व्हिडिओ बनवलेला आहे. सकाळी एक कॉल आलेला होता, तर त्या काकू मला बोलत होत्या की असं असं मला ना रात्रीचं एकदा झोप म्हणजे झोपेतून जाग आली, सॉरी झोपेतून जाग आली की परत मला लवकर झोप लागत नाही. तर <laughs> मी तुम्हाला सांगते, मी मागं पण एकदा सांगितलेलं होतं की मी कुठली संत नाही, मी महात्मा नाही, मी तुमच्यापेक्षा अगदी सामान्य आहे. फक्त गुरुसेवेतून आलेले अनुभव किंवा मला जे वाटतंय ते थोडंफार मी शेअर करत असते. तरी पण एकामेकांना आपण विचारतोय, बरोबर आहे, तुम्ही विचारलं असेल, पण तुम्हाला खरं सांगू का, एक तर मला माहिती आहे त्या रिझननुसार थोडंसं वय झालं की झोप कमी होत्या, हे पहिलं रिझन आहे. जसं आपलं वय वाढायला लागतं, म्हणजे पन्नास साठ नंतर वय जसं आपलं आपलं वाढायला लागतंय तर त्याप्रमाणे त्या त्यानुसार आता तर माणसं चाळीस पंचेचाळीसशी नंतरच वय वाढलं असं म्हणायला म्हणायचे दिवस आलेले आहेत. तर त्या वय जसं वाढायला लागते तसं तसं झोप कमी होतं. का तर ह्याचं पहिलं रिझन म्हणजे काय आहे की वय वाढायला लागलं की माणसाची भीती वाढायला लागतं, ही गोष्ट आहे. तर त्याच्यासाठी तुम्हाला सांगते, झोप झोप न लागणं, मला मी त्यांना सांगितलेलं आहे फॉर्म्युला, पण हे रिझन सांगत बसायला त्यावेळेला मला तेवढा सकाळी वेळ नव्हता, त्यांचा फोन आला त्यावेळेला तेवढा वेळ नव्हता माझ्याकडं, तर त्यामुळं मी हा व्हिडिओ बनवायचं म्हणून हा लंच ब्रेकमध्ये वगैरे असं म्हणून मी व्हिडिओ बनवला. तर तुम्हाला सांगते हे रिझन आहे. त्याच्यानंतर असं पण असू शकतं की आपण जर जेवण वगैरे व्यवस्थित करत नसू तरीसुद्धा रात्रीची झोप व्यवस्थित लागत नाही. दुसरं गोष्ट, टेन्शनमध्ये तर माणूस झोप लागत नाही, ह्या गोष्टी ठीक आहेत, पण तरीसुद्धा झोप जर लागायची असेल तर तुम्हाला मी हे त्याच्यावरती एक सांगते, तुम्ही जिथं झोपत असाल तिथं तुम्ही नामस्मरण करायला सुरुवात केली ना, आपोआप झोप यायला सुरुवात होत्या. बरं, जर नामस्मरण तुम्हाला म्हणायला सुद्धा नको वाटत असेल तर तुम्ही काय करा, सरळ मोबाईलवर आपल्या चॅनलवर सुद्धा नामस्मरण पंधरा मिनिटाचं नामस्मरण आहे, कमीत कमी पंधरा मिनटाचं लावलं तर तुम्हाला त्यात झोप लागेल, पण नाही लागलं तर परत पंधरा मिनिटांनी लावा. पण तुम्हाला मी खरं सांगते, ते नामस्मरण सुरू झाल्यावर वीस पंचवीस मिनिटात झोप तुम्हाला लागायलाच पाहिजे, लागायलाच पाहिजे. एकदा झोप लागली ना मग परत तुम्हाला जाग येणार नाही. आणि नामस्मरणात तेवढी ताकद आहे, नामस्मरणात तेवढी ताकद आहे. मी सकाळी त्यांना शॉर्टमध्ये सांगितलं, न काकू नामस्मरण करा, वय वाढायला लागलं की असं होतं आहे, पण नामस्मरण करा तुम्ही. नाम खरं मला नामस्मरण करायलाच होत नाही त्या म्हटल्या, तर म्हटलं तुम्ही मोबाईलवर नामस्मरण लावा. तर जर त्यांनी व्हिडिओ ऐकत असतील तर मी सांगते की मोबाईलवर नामस्मरण लावा. आपल्या चॅनलवर सुद्धा नामस्मरणाचं हे आहे, तर मी लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देईन. पंधरा मिनिटाचे नामस्मरणाचं हे आहे, व्हिडिओ आहे. तुम्ही एक दोन वेळा जरी नामस्मरण लावलं तरी अर्ध्या तासाच्या आत अर्ध्या तासाच्या आतच तुम्हाला झोप लागेल. पंधरा मिनिटात लागली तर आईंची कृपा खूपच चांगली. तर नामस्मरण लावा. जर ज्याला ज्यांना वाचन वगैरे येत असेल तर एखादं पुस्तक वाचा की वाचन करता करता झोप येते हे नक्की आहे. तर झोप न येणं वगैरे हे तुम्ही कन्सल्ट करा, डॉक्टरांशी सुद्धा कन्सल्ट करा. पण ही जी आहे परिस्थिती, झोप आली आणि आता उन्हाळ्यामुळं सुद्धा हे होतं आहे की उन्हाळ्याच्या दिवसात गरमीमुळं, आता पाऊस वगैरे नाही आहे तर गरमीमुळं सुद्धा बऱ्याच वेळेला झोप लागत नाही किंवा जो अचानक जाग येते आणि परत लवकर झोप लागत नाही, तर हे सुद्धा रिझन असू शकतात. तर काही घाबरायचं कारण नाही. ज्यावेळेला आपण गुरुमार्गात असेल त्यावेळेला सगळी आपलं जे ओझं आहे ते द्यायचं त्यांच्याकडं, गुरूंकडं, आणि त्यांनी सांगितलेलं नाम घ्यायचं. हेच फक्त सगळ्यात मोठं उपाय आणि औषध आहे. का तर कुठल्याही काळजी करून किंवा कुठलंही टेन्शन घेऊन आपलं काहीच होणार नाही आहे, काहीच होणार नाही आहे. त्यापेक्षा उपयोगच होणार नाही आहे. तर ज्यांना उपयोग होणार आहे ते नाम जर घेतलं तर मला वाटते हंड्रेड अँड वन पर्सेंट आपण त्यातनं बाहेर पडू. त्यामुळं काळजी करून आपले प्रश्न सुटणार आहेत का? नाही. पण नामस्मरण करून आपले प्रश्न सुटणार आहेत, नक्कीच सुटणार आहेत. तर त्यामुळं काळजी न करता नामस्मरण करा, ही गोष्ट पहिली पहिली सुरुवात करा. आणि जर झोप वगैरे येत नसेल तर हे या गोष्टी करा. यातून सुद्धा जर तुम्हाला झोप येत नसेल आणि शक्यच होणार नाही, शक्यच नाही, जर तुम्ही नामस्मरण लावले, एकदा लावले, दोनदा लावले, तीन तिसऱ्यांदा लावले तर तुम्हाला झोप ही आलीच पाहिजे, झोप ही आलीच पाहिजे आणि ती येणार. त्यामुळं दिवसा असू दे किंवा रात्रीच असू दे, जर तुम्हाला तोंडानं ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय असं म्हणायला होत नसेल तर सरळ मोबाईलवर तुम्ही ओम नमः शिवाय असं लावून द्या आणि तुम्ही ते ऐका आणि तो तोंडातल्या तोंडात का होईना, थोडंसं का होईना प्रयत्न करा म्हणायचा. जरी म्हणू वाटत नसलं तरी पण म ते म्हटलंच गेलं पाहिजे, आपोआप झोप येणार. तर हे मला ॲक्च्युली बऱ्याच जणांचा हा प्रश्न असेल, वय वाढत असेल तर ह्या गोष्टी होतात. मला म्हणजे मला माहिती आहे ह्या गोष्टी, मी बऱ्याच जणांचा अनुभव घेतलेला आहे. वय वाढायला लागलं की लोकांची झोप कमी व्हायला लागते, मी बऱ्याच जणांचं बघितलं हे. तर ही फार मोठी गोष्ट आहे, खूप घाबरण्यासारखी गोष्ट आहे असं नाही, पण झोप ही लागली पाहिजे, ती पण महत्त्वाची गोष्ट आहे, का तर खूप ज जास्त परिणाम होतोय झोप नसेल तर. तर ह्या गोष्टी करा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आणि मेन महत्त्वाचं म्हणजे आपलं व्हिडिओ आता रोज दुपारी तीन ते चार या वेळेत अपलोड होतील. ही वेळ मी सांगितलेली नव्हती, तर तीन ते चार ह्या वेळेत व्हिडिओ अपलोड होतील उद्यापासून. आजचा जो रेसिपीचा व्हिडिओ आहे तो थोडा लेट येईल, संध्याकाळी येईल, तर थो पण उद्यापासून जे आहे आपल्या व्हिडिओचं टायमिंग ते तीन ते चार या दरम्यान व्हिडिओ येतील. हे सगळे सगळेजण म्हणजे हे करा, लक्षात ठेवा की तीन ते चारच्या दरम्यान व्हिडिओ येतील. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि ज्यांना गरज आहे त्यांना खरंच हा व्हिडिओ शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. श्री सद्गुरुनाथ महाराज की जय. परमपूज्य गुरुदेवता श्री कलावती माता की जय. जय राधे कृष्ण, जय गोपाल कृष्ण, श्री गुरुदेव दत्त. ओम नमः शिवाय.